आता जे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दौलताबादचा किल्ला आहे ना, तिथला राजा होता राजा रामदेवराय. पण तो कसा होता? ज्ञानोबाराय सांगतात, ते तर यदुवंश विलासो, विलासी राजा होता. विलासी शब्दाचा अर्थ काय? भोग भोगणारा, विलासात अडकलेला, भोगामध्ये ऐश्वर्यात अडकलेला राजा होता. त्याला काही जात महाराज, राजा कसा पाहिजे? तत्पर पाहिजे. पण तो विलासात अडकल्यामुळं अल्लाउद्दीन खिलजी आला आणि त्यांनी स्वारी टाकली आणि त्याला मांडलिक बनवलं. तिथून पुढं भारतामध्ये ना धर्मसत्ता शिल्लक राहिली ना राजसत्ता शिल्लक राहिली. आता पुढचा इतिहास बघा, हुमायूं आला, नंतर बाबर आला, नंतर आता हे सगळे अफजल खान, सगळे सगळे औरंगजेब, हे सगळे भारतामध्ये आक्रमण आले. पण त्या काळातली जी परिस्थिती होती ना महाराज, परिस्थिती कशी होती बघा. तुकाराम महाराजांच्या काळातली परिस्थिती सांगताना तुकोबाराय सांगतात की पहिल्यांदा जर मुघलांचे चाकर जर कोणी झाले असतील तर ब्राह्मण झाले. तुम्ही बघा, तुकोबाराय सांगतात, हाती होन दावी ती विना करीती लेकीची धारणा, आयसे धर्म झाले कली. काय म्हणतात तुकोबाराय? काय झालं बाबा? सांडिले आचार, द्विज चहाड झाले चोर, सांडोनिया राम राम, सांडोनिया राम राम,
सांडोनिया राम राम.
ब्राह्मण म्हणती दोम दोम, ब्राह्मण म्हणती दोम,
ब्राह्मण म्हणते लोम लोम, ब्राह्मण म्हणते लोम लोम.
काय परिस्थिती झाली? बैसोनिया तख्ता अन्याय विन पीडिती लोका, मूत भूतविणे तेल तूप साबण केने, निचाचे चाकर चुकलिया खाती मार. मार देत होते महाराज, विनाकारण पीडत होते लोकांना. पण पहिले जर गुलाम कोण झाले असतील तर ब्राह्मण झाले. ऐका, आता ब्राह्मण गुलाम झाल्यानंतर पुढं काय झालं महाराज? आता ब्राह्मणच गुलाम झाल्यानंतर जे शहाण्णव कुळी मराठे होते, जे क्षत्रिय होते, भोसले, शिंदे, घोरपडे, देशमुख, आता हे सगळे शहाण्णव कुळी यांनी सुद्धा माना घातल्या खाली आणि यांनी सुद्धा मुघलाची आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बेरीजशाही या पाच शाह्याच्या दरबारामध्ये मुजरा करणं आणि गुलामी करणं याला धन्यता मानू लागले. ऐका बरं मी काय म्हणतोय. राजा जेव्हा धर्म सोडतो ना महाराज, त्यावेळेस प्रजा सुद्धा धर्म सोडते. लक्ष देऊन ऐका. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात लहानपणापासूनच या बाल मनावर, कोवळ्या मनावर जिजाऊन असे संस्कार दिले. रामायण, महाभारत, अर्जुन, भीम, नकुल, सहदेव याच्या गोष्टी सांगितल्या. बाबा अन्यायाच्या विरोधात तुम्हाला काम करायचं आहे. मग त्याच्यानंतर असं झालं महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना लहान वयात जी आईनं शिकवण दिली होती ती मरेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना अधर्म सोडला नाही. महाराजही धर्माला वागत होते आणि त्या काळात प्रजा सुद्धा धर्माला वागत होती. ऐका तुम्ही, न्याय सुद्धा समान होता. आपल्याला तोच न्याय आणि परकीयाला सुद्धा तोच न्याय होता. समान न्याय, समान न्याय. रांजाच्या पाटलानं एका ब्राह्मणाच्या मुलीवर अत्याचार केला तर त्या रांजाचा पाटील म्हणजे शिवाजी महाराजांचा पाहुणा, जवळचा नातेवाईक, एक जात भाई. आता जात फार महत्वाची झाली सध्याच्या काळात. फास्ट फास्ट जात भाई होता तरी पण शिवाजी महाराजांना विचार केला नाही की ही माझी जात आहे, हा माझ्या जातीचा आहे. विचार केला नाही, त्याचा चौरंग केला. चौरंग शब्दाचा अर्थ महाराज इथून पाय छाटले आणि इथून हात छाटले. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांच्या काळात कोणावरही अत्याचार झाला नाही. मला सांगायचं काय, न्याय समान होता. एक घटना. दुसरी घटना काय, बाल संभाजी महाराज सहा वर्षाचे होते. राजगडावर गोपन शिकत होते. गोपन आणि गोपन शिकत असताना त्या गोपनीतला दगड असा भिरकावला आणि सोडला, एका शेतकऱ्याला लागला. शेतकऱ्याला पाठीत लागल्याबरोबर शेतकरी खाली कोसळला. कोसळल्याबरोबर चक्कर आली, खाली पडला महाराज. आणि पुन्हा उठला आणि दुसऱ्या दिवशी राजगडावर तो गेला आणि शिवाजी महाराजांना भेटला. महाराज, राजा, कोणीतरी काल दगड मारला हो, फार जोरात दगड लागला, मला चक्कर आली, कुणी मारला माहित नाही. मला शिवाजी महाराजांना चौकशी करायला लावली. चौकशी आणखी कळालं की बाल संभाजीराजे गोपन शिकत होते. मी काय सांगतो ऐका, धर्म धर्म. बाल संभाजीराजे गोपन शिकत होते. बोलवा त्यांना. दरबारात बोलवलं महाराज. कोवळ्या सात वर्षाच्या पोराला दरबारात बोलवलं. राजे, बालराजे, तुम्ही गोपन शिकत होता का? जी, शिकत होतो. मग काय झालं? तुमचा गोपनीचा दगड एका शेतकऱ्याला लागलाय. आपला जन्म शेतकऱ्यावर त्रास करण्यासाठी नाही, वेळप्रसंगी आपण शेतकऱ्यासाठी मार खाल्लं पाहिजे. प्रजेवर अत्याचार करण्यासाठी आपला जन्म झाला नाही. सध्याच्या काळातली जर परिस्थिती बघितली ना महाराज, आता दिल्लीवर आंदोलन चालू आहे. चालू ना दिल्लीला? हा, दिल्लीला शेतकरी धावले का? शेतकऱ्यावर एवढे वाईट दिवस का आले त्याचा विचार कोणतंच सरकार करायला तयार नाही महाराज. खुर्च्याच बदलायचा टायमिंग नाही त्याच्याकरता. त्या पक्षात आज, उद्या पक्षात त्या, परवा दिवशी त्या पक्षात. फक्त ह्याचे केलेले पाप झाकण्यासाठी हे रात्रीतून पक्ष बदलू आले आणि आम्ही खेड्यागावात एकमेकाची डोके फोडून घेऊन आलो. मी ह्याचा, मी त्याचा, तू माझा, मी त्याचा. आपण ते साले सगळे ऑनलाईन चालू आहे, ते साले सगळे एका हॉटेलमध्ये बसून खातात, पण आम्ही साले म्हणजे मेवणे, आम्ही मेवणे एकमेकाच्या लग्नाला जायला का? तो मेवना माझ्या विरोधात होता आणि हा मेवना माझ्या विरोधात होता. ते एका हॉटेलमध्ये बसून जेवतात, एका ठिकाणी राहून सगळं देशाचा कारभार करतात, राज्याचा कारभार करतात. त्या हिच्यावर काय वेळ आली की सगळे एक होतात, पण आम्ही आमच्या गावच्या विकासासाठी कधी एक येत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे समाजातली सध्याची. महाराज मी काय म्हणतो ऐका. संभाजी महाराज गोकर्ण शिकत होते, दगड लागला, शेतकरी आला आणि महाराजांनी सांगितलं, बाबा वेळेप्रसंगी आपण मार खाल्ला पाहिजे, आपण मार खाल्ला पाहिजे, प्रजेसाठी आपण मार खाल्ला पाहिजे. फार बोलण्यासारखं आहे महाराज. सोयाबीनचा भाव तीन वर्ष झालं, मी ज्याही गावात कीर्तनाला जातो, ज्याच्या घरात थांबतो पाच दहा मिनिटं, एक तास रात्रभर, सगळ्याच्या घरात थप्पी लागलेली आहे. कशाची? हा, दोन वर्षाखालचा सिमेंटचा भाव वाढलाय, सळांचा भाव वाढलाय, ते चिप्सचा पुडा पाचला होता ते दहाला झाला आता. युरिया युरिया पंचेचाळीस किलो होतं, पन्नास किलो होतं, पंचेचाळीस वर आणलं, आता पंचेचाळीस चाळीस करायचं झालंय. म्हणजे वजन कमी, भाव तेवढाच. लक्षात घ्या, सगळ्या गोष्टीचे भाव वाढतात, सगळं वाढतंय, पण शेतकऱ्याविषयी बोलायला कोणी तयार नाही. आणि शेतकरी खरं सांगू का, गुरुवर्य राऊत बाबा सांगतात, कीर्तन हे भक्तीचं माध्यम आहे, शंभर टक्के खरं आहे, पण कीर्तनाची योजना सामाजिक विषय मांडण्यासाठी आहे. आज आमचे कीर्तनकार पन्नास हजार रुपये दिला की पुढारी त्याच्या मागं गोंडा घोळाले. पैसे दिल्यामुळं आज सगळ्या पुढाऱ्यांनी आमच्या कीर्तनकारांना गुलाम बनवून टाकलंय. गुलाम गुलाम. हा, त्यांच्या बापाच्या पुण्यतिथीला कीर्तन, गळ्यात माळ होती का नाही माहित नाही. पुढाऱ्याच्या वाढदिवसाला कीर्तन, वाढदिवसाला कीर्तन ऐकतो आणि पुढारी धाब्यावर बकर कापून बकर खातो कीर्तन ऐकून जाऊन. घडलेल्या घटना एक मी स्वतः बघलेल्या, आणि आमचा महाराज तिथं कीर्तन करायला आहे. ही एवढी शोकांतिका आहे. जसं त्या काळात धर्म सोडले होते ब्राह्मण लोक म्हणून गुलाम झालो होतो, आता आमच्यासारखे विद्वान म्हणून घेणारे, स्वतःला समाजसेवक म्हणून घेणारे कीर्तनकार आज गुलाम बनले, गुलाम. म्हणून आज वारकरी संप्रदायावर लांछनास्पद गोष्टी घडायला लागल्या. रोज रोज कुठलं की नवीन संघटना निघायला लागल्या, नवीन नवीन. आज शाळेमध्ये आज शाळेमध्ये अंडे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे, आहे का नाही?
लेकरायला अंडे द्यायला लागले सरकार, अंडे. एकही संघटना उठली नाही तुकाराम महाराज, एकही. आता नवीन संघटना येऊन आली, मला फोन आला, महाराज तुम्ही जिल्हा अध्यक्ष होता का? तुमचं काहीच होईना मंडळी, तुम्ही काहीच करत नाही, फक्त इलेक्शनच्या काळात घर भरायसाठी संस्था काढायला लागल्या. एवढ्या संघटना आल्या महाराज वारकऱ्याच्या, कोणती संघटना उठली नाही अजून. आज शाळेत मला सांगा, पहिलंच लेकर कीर्तनाला येणार तरी तेवढा आलीत का? या या विठ्ठल मंदिरावर बारकी लेकरं नाहीत का? आलीत का लेकरं? येत नाही. पहिलंच लेकर कीर्तनाला येणार, पहिलंच त्याच्या ज्ञानेश्वरीबद्दल प्रेम नाही, पहिलंच त्याच्या गाथ्याबद्दल प्रेम नाही. आणि जर त्याला मांसाहारी बनवलं, उद्या मांस खायला शिकले, उद्या दारू प्यायला शिकले, तर कीर्तन कोण करत? टाळकरी कोण होतील? हे परमार्थ कोण करावं? लक्षात घ्या, नुसतं संघटना काढून पोट भरणाऱ्या संघटना हजारो तयार झाल्या, पण याच्या विरोधात एकाही कीर्तनकारानं कीर्तनात सुद्धा भर काढत नाही. ही शोकांतिका आहे महाराष्ट्राची. लक्षात घ्या, धर्मसत्ता कशासाठी आहे माहित आहे का? धर्मसत्ता कशासाठी आहे? जेव्हा एक राजा अन्यायानं वागत होता तेव्हा चाणक्यानं सांगितलं, धर्मानं वागायचं असेल तर वागा, नाहीतर तुझी सत्ता उलटून टाकतो. दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं, ऐकला नाही कृष्णदेवराय, ऐकला नाही. शेवटी सांगितलं, गाठ सोडली शेंडीची, या शेंडीला गाठ तेव्हा मारेल जेव्हा तुला खाली उतरल, गादीवरून तुला जेव्हा खाली उतरल ना तेव्हा गाठ मारल. चाणक्य म्हणजे कोण आहे महाराज? हा सामान्य साधू आहे का? मी काय म्हणतो, धर्मसत्ताच्या हातात एवढी ताकद आहे की राजाला सुद्धा खाली खेचायची ताकद धर्मसत्तेत आहे. तुकाराम महाराज शिवाजी महाराजांना एवढं ठणकावून का बोलले असतील गाथ्यामध्ये की बोलायची ताकद आजच्या कीर्तनकारात आली पाहिजे. पण कोणीच बोलत नाही. का बोलत नाही? सगळे मैद झालेले आहेत. लक्षात घ्या, मैद पैशामुळे मैद झालेले आहेत. मी काय म्हणतो ऐका, शिवाजी महाराजांनी फरमान सोडलं, राजा दगड मारलाय ना, आता याची शिक्षा भोगा. शिक्षा काय? चौदा चापकाचे फटके. ऐका, तर चौदा चापकाचे फटके मारा म्हणल्यावर कोणीच मारायला तयार होईना. का मारायला तयार होईना? कोवळं पोरग आहे, कसं मारावं? स्वतः शिवाजी महाराजांना हातात चाबूक घेतला आणि त्या कोवळ्या संभाजी महाराजांना चौदा चापकाचे फटके मारले. लक्षात घ्या, का मारले? आपला मुलगा आहे म्हणून सोडलं नाही. याला म्हणाव धर्म, याला म्हणाव धर्म. म्हणजे राजाही धर्मानं वागतो आणि प्रजाही धर्मानं वागते. राजा बिघडला की खाली प्रजा बिघडते. राम धर्मानं वागत होता म्हणून त्या काळातली प्रजा धर्मानं वागत होती. आताचा राजाही बिघडलाय आणि प्रजाही बिघडली. साडे दहा वाजले, लय उशीर करत नाही मी. एखाद्या म्हाताऱ्या बाबाला म्हणलं, बाबा तुमचं वय पंच्याहत्तर वर्ष आहे का, खरं सांगा बरं मला. एक आता माळा घालून लई ह्याच्यात घुसलेत बघा माणसं, हे काही धंदे करणारे. माळ घातलं की भरोसा बसते लोकांचा.
बघा तुम्ही माळा घालून काय बी धंदे करायचे, काय बी लोकांचा भरोसा लवकर बसतो. मला भेटला म्हणला महाराज तुमचं मी भैरव करून आणून देतो, मला दीड हजार रुपये द्या. काय करून आणून देतो? मी म्हणलो गरज नाही मला, भैरवी व्हायची गरज नाही, लंगडं बी व्हायची गरज नाही, मुक बी व्हायची गरज नाही. चांगलं ठेवलंय देवानं कशाला, आणि त्यानं चांगला मारकरी आहे, हे धंदे करतोय. ऐका आता मी काय म्हणतो, एका माणसाला मी सहज म्हणलो बाबा तुमचं पंच्याहत्तर वर्ष वय झालंय का? नाही, तुम्ही शासनाला शासनाला तुम्हाला फुकट एसटी केली, माझ्या काही घरचं नाही, पण खरं सांगा तुम्हाला पंच्याहत्तर वर्ष वय झालंय का? उगाच सहज. तर तो काय म्हणला माहिती आहे काय? का आता महाराज तुम्हाला माझं नुसतं एवढंसं दिसायला लागलंय, वरी बसलेले हे पुढारी करोडो रुपये खाऊन चालले. शब्द कुठे गेला? वरी बसलेले पुढारी करोडो रुपये खाऊन चालले, तर त्याला कोणीच काही म्हणणार चाललंय. माझ्या तिकिटासाठी तुम्ही मला नाव ठेवलं लावाय. आता मला सांगा शब्द कुठे गेला? शब्द कुठे गेला? लक्षात घ्या, आज प्रत्येक माणूस म्हणतोय वरचे खाऊ लागले, वरचे खाऊ लागले, म्हणजे वरचे बिघडल्यामुळं खालचे लोक सुद्धा बिघडले. जेव्हा राजा बिघडतो तेव्हा प्रजा बिघडते. राजा सुद्धा धर्मानं वागत असेल तर प्रजे सुद्धा धर्मानं वागते. म्हणून राजाचा एक धाक आहे महाराज धर्मासाठी. आता चौथा वर्ग आहे तो म्हणजे कुणाचा बाबा? बघा राजाच्या ठिकाणी एखाद्या वेळेस स्वार्थ असू शकतो, धर्माला वागत असताना का आपली सत्ता टिकून राहावी याच्यासाठी. चला पुढं चौथा वर्ग आहे तो म्हणजे संतांचा आहे. संत कशासाठी आले महाराज? तर या पृथ्वी तलावर धर्म शिल्लक राहावा, धर्म टिकून राहावा याच्यासाठी आले. धर्माचे पालन करणे पाखंड करणे पाखंड करणे पाखंड.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन.
कशासाठी आलो? धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, वेद वाढवावे नाम साच भावे वर्ताया आम्ही वैकुंठवासी आलो याची उजळावया आलो वाटा धरा खोटा निवाडा. आम्ही आलो बाबा, इथं आलो. कशासाठी आलो बाबा? फक्त आम्ही समाजाला धर्म सांगण्यासाठी आलो, धर्म शिकवण्यासाठी आलो. बरं, लोकांना धर्माला वागायला म्हणून सांगतोय, पण आम्ही वागत नाही का? आम्ही वागतो. तुका म्हणे चाकोनी सांगे माझा अनुभव आहे आले अनुभवे आले अंगा ते या जगा देतसे. आता बघा सोपं, देवाच्या ठिकाणी जी न्यूनता आहे ती संतांच्या ठिकाणी नाही महाराज. देव काय करतो? देव मारतो. कुणाला? दुर्जनाला मारतो, दुर्जनाचा संहार करतो. पण संत काय करतात? दुर्जनाला मारत नाहीत महाराज, त्याच्या ठिकाणची दुर्जन वृत्ती नष्ट करतात. जे काळाचे व्यंकटी काढो तयास वरती वाढो. पण दुसरी गोष्ट, वेदाच्या ठिकाणी जी उच्च कोटीची भाषा आहे ती भाषा संतांची नाही महाराज. लागून या पाया विनवितो तुम्हाला, तरी टाळी बोला मुखी नाम विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही बाबा, विठ्ठल विठ्ठल म्हणा. सामान्य भाषेत बोलतात, सामान्य भाषेत बोलतात. आणि महाराज वेदानं जी पाटी लावली होती घरावर ती पाटी संतांना लावली नाही. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चांडाळाही अधिकार, बाळी, नारी, नर आदी करोनी वेशाही. काय महाराज, संतांचे जे विचार आहेत ना ते व्यापक आहेत, संकुचित नाही. हा, तुमचे आमचे जे विचार असतात ना महाराज ते वेष्टी असतात, आपल्या पुरते असतात. आणि संतांचे विचार समष्टी असतात, सगळ्या जगाला धरून चालतात संत, सगळ्या जगाला एकट्यापुरता विचार करत नाही, सगळ्या जगाला. म्हणून ज्याला जीवनात मोठं व्हायचं आहे ना त्यानं संकुचित व्हायला जमणार, व्यापक व्हावं लागतं, व्यापक. आणि जो व्यापक झाला ना तो महाराज गेला तरी शिल्लक राहतो आणि असला तरी शिल्लक राहतो. म्हणून संतांचं जीवन कसं आहे, व्यापक आहे. म्हणून संतांनी बाबा सगळ्यांना हाक दिली, या रे या रे लहान थोर, जाती भलत्या नाही नर, करावा विचार नरगे चिंता कोणाची. सगळ्यांना सांगितलं बाबा भक्ती करा, या या सगळे या सगळे या. मला सांगायचं काय, म्हणून संत या पृथ्वी तलावर येतात आणि आल्यानंतर तुमच्या आमच्या जीवनामध्ये काहीतरी मूल्य, काहीतरी तत्व, काहीतरी धर्म, काहीतरी नीती या चार गोष्टी शिल्लक राहाव्यात त्याच्यासाठी प्रयत्न करतात. आणि ते प्रयत्न करत असताना, ते सांगत असताना तुकोबाराय सांगतात बाबा की या जगतामध्ये सामाजिक जे तत्व आहे, जीवन जगत असताना ते सामाजिक तत्वाचा सिद्धांत सांगतात, निवाडा सांगतात, न्याय सांगतात. काय निवाडा आहे बाबा, काय न्याय आहे, अभंगाचं पहिलं.
जयातीचे नाव भूताचे पण, जयातीचे नाव भूताचे पण. जयातीचे नाव भूताचे पण, जयातीचे नाव भूताचे पण. आणि कनिदारण आणि कंटाळ कंटाळ धर्मनीतीचा ऐकवाय धर्मनीतीचा ऐकवाय.